तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. भर दुपारी आम्हाला मिसळ खायची अचानक तलब झाली, तर आम्ही निघालो रावेतला. रावेतमध्ये निसर्ग मिसळ हाऊस येते, जे की DY Patil कॉलेजच्या शेजारी आहे. ही मिसळ Sachin Tendulkar सरांची आवडती मिसळ आहे. जेव्हा ते पुण्यामध्ये यायचे तेव्हा ते इथं ते नक्की मिसळ खातात. आम्ही निसर्ग मिसळ हाऊसला पोहोचल्यानंतर गाडी पार्किंगला लावायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी इथं होती. त्यामुळे आम्ही वेटिंग करत बसलो. नंबर लावला आणि आतमध्ये आलो. 10 ते 15 मिनिटानंतर आमचा नंबर आला. तर आतमध्ये बघू शकता, सरांचा फोटोवरती त्यांना लावलेला आहे आणि एकदम फुल गर्दी अशी या मिसळ हाऊसला आहे. यांचे 3 सेक्शन आहेत आतमध्ये, तिन्ही हाऊसफुल होते. आतमध्ये एकदम फुल गर्दी होती आणि बाहेर पण 10 ते 15 मिनिटाची कंटिन्यू वेटिंग होती. गाड्या पार्किंगला लावायला पण जागा नव्हती. फायनली आमचा नंबर आला आणि आम्ही आलो होतो आतमध्ये मिसळ खाण्यासाठी. फॅमिलीसाठी पण यांच्याकडे स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे, त्यामुळे यांच्याकडे कायमच गर्दी असते आणि जवळच कॉलेज एरिया असल्यामुळे दुपारी तर फुल गर्दी असती. फायनली आमचा टेबल आला आणि आम्ही टेबलवर बसलो. यांच्या मिसळची अजून एक खासियत म्हणजे हे जे मिसळसाठी लागणारे फरसण आहे ते स्वतः बनवतात. तेवढ्यात आमच्या टेबलवरती कांदा आणि रस्सा आला. बघू शकता, काळ्या मसाल्यातील एकदम झणझणीत यांचा रस्सा आहे. रस्सा बघूनच तुम्हाला समजलं असेल की याची चव कशी असेल. एकदम वरती अशी तर्री आली आणि थोड्याच वेळात हे दादा पण मिसळ घेऊन आले. एकदम जुन्या काळातल्या सिरॅमिकच्या प्लेटमध्ये हे मिसळ सर्व करतात, त्यामुळे प्लेट बघूनच एक नवीनच आनंद होतो. आपली मिसळ पण आली. मिसळसोबत त्यांना 2 बटरमध्ये भाजलेले कडक पाव दिलेत. त्यानंतर मिसळ दिली. मिसळच्या वरती त्यांना एक शेव टाकली आहे आणि थोडं सॅम्पल टाकलेलं आहे. तर ट्राय करून बघू यांची मिसळ कशी आहे. तर रस्सा पहिल्यांदा मिसळमध्ये मिक्स करू. एकदम झणझणीत असा यांचा रस्सा आहे. चांगलं मिक्स करून घेऊ आणि बघूया कशी लागते. तर पहिल्याच घासामध्ये जी होममेड जे यांचं फरसण आहे घरी बनवलेलं, त्याची एकदम जबरदस्त चव आपल्याला लागते. आणि रस्सा जास्त झणझणीत नाही, म्हणजे तुम्हाला तरी पण आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. यांची अजून एक चांगली गोष्ट म्हणजे जे पाव आहे ते यांनी एकदम बटरमध्ये भाजलेलं आहेत, त्यामुळे कितीही पाव खाल्ले तरी आपल्याला ॲसिडिटीचा अजिबात त्रास होत नाही. त्यामुळे यांची मिसळ तुम्ही आलात कधी तर एकदम बिनधास्त खा. तर हे होतं तेंडुलकर सरांचं आवडतं मिसळ हाऊस, ते म्हणजे निसर्ग मिसळ हाऊस. यांचं फरसाण कसं बनवतात याचा लॉंग व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, मी नक्कीच बनवेल. शेवटी आम्ही यांचं ताक घेतलं, ते पण खूप भारी आहे. तुम्ही कधी आला तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजा करा. Thanks for watching. धन्यवाद.